आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
बंधाऱ्याचे बांधकामाधीन कार्य अजूनही जैसे थे. ऐन पावसाळा तोंडावर असताना शेतकऱ्यांची होत आहे गैरसोय. कंत्राटदाराविरोधात नितीन कदम यांची आंदोलनाची तयारी. भातकुली तालुक्यातील खरबी गावाच्या नाल्यावरील वाहणाऱ्या पाण्याच्या बंधाऱ्याचे बांधकामाची परिस्थिती जैसे थे असून नागरिकांसह संकल्प शेतकरी संघटनेने सदर कंत्राटदाराविरोधात रोष व्यक्त केला आहे. गेल्या वर्षापासूनच रखडलेल्या दिवसागणिक पाण्याची पातळी खालवत चालली असून सिंचन विहिरी व पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा करणारा नळ योजनेचा ठप्प पडणाऱ्या मार्गावर आहे. या बंधाऱ्याचे बांधकाम त्वरित सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. खरबी येथून वाहणाऱ्या नाल्यावरील बंधाऱ्याचे बांधकाम अंदाजे सहा ते सात महिन्यापासून रखडल्याने दिवसागणिक पाण्याची पातळी खालावत चालली आहे. सिंचन विहिरी व पिण्याचा पाणीपुरवठा करणारा नळ योजना ठप्प पडण्याच्या मार्गावर आहेत. या बंधाऱ्याचे बांधकाम त्वरित सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली असता कंत्राटदाराच्या मुजोरीपूर्ण उत्तरामुळे शेतकरी व सामान्य नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. वाहते पाणी अडवून त्याचा साठा करून भूगर्भातील पाणीसाठ्यात वाढ करणे व त्यांच्या सिंचनासाठी वापर करून शेतकऱ्यांचा आर्थिक उत्पन्नात वाढ करणे, सोबतच पिण्याची पाणी समस्या दूर करणे आदी बाबी विचारात घेऊन तालुक्यातील खरबी बंधारा मजूर मंजूर करण्यात आला. सहा महिन्याआधी भूमिपूजन करून बांधकामही सुरू करण्यात आले. मात्र सहा महिने उलटल्यानंतरही ठराविक कालावधीत बांधकाम पूर्ण होऊ शकले नाही. सदर नाल्याचे पात्र कोरडे पडल्यामुळे भूगर्भातील पाण्याची पातळी खालावली आहे. सिंचन विहिरी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी नाल्यावर अवलंबून असलेल्या नळ योजना ठप्प मार्गावर पडल्या आहेत. आज भातकुली तालुक्यातील दुष्काळाची परिस्थिती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. हंडाभर पाण्यासाठी चार चार किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. दरम्यान प्रशासनाने सदर प्रश्नावर मौन बाळगणे पसंत केले आहे. नागरिकांनी, शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी देऊनही बांधकामाची परिस्थिती जैसे थे दिसून येत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी बांधकामाधीन ठिकाणी भेट दिली असता अधिकाऱ्यांची वचक कंत्राटदारावर नसल्याचे लक्षात आले. कंत्राटदाराची मुजोरी व या प्रकरणी होणारा राजकीय हस्तक्षेप यामुळे मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. आगामी पावसाच्या ऋतूमध्ये पाण्याचे व्यवस्थापन पूर्ण झाले नाही तर शेतकऱ्यांची होणारी पंचायत टाळता येत नाही. शासनाच्या निवेदितेप्रमाणे एका विशिष्ट कालावधीत निर्माण कार्य पूर्ण होण्याच्या सूचना व निर्देश असतात, परंतु ठराविक कालावधी ओलांडल्यानंतरही निर्माण कार्य ठप्प दिसून येत आहे. कंत्राटदाराची मुजोरी व हलगर्जी, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधीची जाणीवपूर्वक उदासीनता यामुळेच निर्माण कार्य ठप्प असण्याची चर्चा आता परिसरात पसरायला लागली आहे. येथे बंधाऱ्याची निर्माण कार्याची आढावा घेण्याकरता संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम व पदाधिकाऱ्यांनी स्वतः पाहणी केल्यानंतर सदर गैरप्रकार व मोठ्या स्वरूपाचे लक्षात येत आले आहे. लोकप्रतिनिधी व अधिकारी या प्रकरणाबाबत अजूनही का शांत आहे असा सवालही उपस्थित होत आहे. येथील बांधकामाचा कालावधी पूर्ण झाला असून आणखी पुढचे पंधरा दिवसात निर्माण कार्य पूर्ण न झाल्यास कंत्राटदाराविरोधात आंदोलन करीत बांधकाम परवाना रद्द करण्यासंबंधीची मागणी प्रशासनाला करणार असल्याचे मनोगत नितीन कदम यांनी व्यक्त केले. यावेळी खरबी गावातील नागरिक, संकल्प शेतकरी संघटनेचे सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.